नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, आज आपण नवीन वर्षासाठी स्वामींच्या चरणी एक संकल्प अर्पण करणार आहोत. श्री स्वामी समर्थ महाराज अनंत कोटी ब्रह्मांड नायक, आज या नवीन वर्षाच्या पवित्र क्षणी आम्ही तुमच्या चरणी नतमस्तक आहोत. मागील वर्षातील चुका, दुःख, अडचणी तुमच्या चरणी अर्पण करीत आहोत स्वामी. नवीन वर्षात नवीन आशा, नवीन ऊर्जा आणि सकारात्मक जीवनाची सुरुवात करीत आहोत. स्वामी समर्थ साक्षीने मी आज संकल्प करीत आहे. माझ्या मनात नेहमी सकारात्मक विचार ठेवीन. राग, मत्सर, भीती यांपासून दूर राहीन. माझ्या कुटुंबात प्रेम, शांती आणि एकता ठेवीन. माझे आरोग्य जपेन. प्रामाणिक कष्ट करून प्रगती करीन. कोणाच्याही मनाला जाणीवपूर्वक दुखवणार नाही. स्वामी, माझे विचार शुद्ध ठेवा, माझे कर्म योग्य ठेवा आणि माझा मार्ग उजळ करा. श्री स्वामी समर्थ. स्वामी, माझ्याकडे जे आहे त्याबद्दल मी मनापासून कृतज्ञ आहे. तुमच्या कृपेने हे नवीन वर्ष माझ्यासाठी आणि माझ्या परिवारासाठी शुभ, मंगल आणि आनंदमय हो. स्वामी समर्थ महाराज की जय. अक्कलकोट स्वामी समर्थ महाराज की जय.